तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मित्रांनो, मी पिक्चर बघायला यायचो ना, तर नेहमी मला प्रश्न पडायचा की बाबा इथं जे पॉपकॉर्न भेटतात ते रिअल लाईफमध्ये किती रुपयाचे असतील. तर आपण आज इथं थिएटरला आलतो आणि एवढा डबा भरून पॉपकॉर्न घेतलंय आणि याचं बिल बघा इथं आहे. तर तुम्हाला बिल साईडला दिसत असेल. तर ह्यो सगळा डब्बा आपल्याला पडलेला आहे 418 रुपयाला. आता आपण बघूयात हे सगळं आपल्याला पॉपकॉर्न बनवायला किती रुपये लागतात. तर आपल्याला पॉपकॉर्न बनवण्यासाठी तीन गोष्टींची गरज आहे. एक तर मका, दुसरी गोष्ट तेल आणि मीठ आणि मसाला. तर आपण सगळं घेणार आहोत आता इथं. इथं दोन पाकिट आहेत मकाचे, एक 200 ग्रामचं आहे आणि एक मला वाटतं हे अर्धा किलोचं आहे. ते अर्धा किलोचं आपल्याला पडन कितीला आहे? 75 रुपयाला. तर हे अर्धा किलोचं आपल्याला पडन 75 रुपयाचं आणि हे 30 रुपयाला पडन. तर आपण मोठं घेऊ. आता तेल घेऊ चला. तर आपण तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर बघूया आता सगळ्याचं बिल किती होतं आहे.
पेटीएम पर 381 रुपए प्राप्त हुए.
तर मित्रांनो, आता मी चाललोय टाकी आणायला, कारण आमच्याकडं टाकी नाही आहे. तर आम्ही मित्राची टाकी मागितली, त्याच्याकडून आता घेऊन येतो आणि एक चांगला कुकर पण घेऊन येतो आणि बनवूया पॉपकॉर्न आणि बघूयात किती खर्च येतो नेमका. तर मित्रांनो, आपण 381चं सामान घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघूयात किती बॉक्स पॉपकॉर्न बनतोय. मित्राच्या घरून गॅस टाकी घेतलेली, आता कुकर आणायला जाऊ. दुसऱ्या मित्राच्या घरून कुकर घेतलाय, आता चला. तर मित्रांनो, टाकीमध्ये गॅस भरायला आलतो, पण ऑलरेडी याच्यात गॅस आहे, त्यामुळं त्यांनी काय भरून दिलं नाही. आता आपण डायरेक्ट पॉपकॉर्न बनवायला. तर मित्रांनो, आपण सगळं सामान आणलेलं आहे आणि ऋषी हराळ आपल्याला जॉईन झालेले आहेत. तर पहिला आपण आणलाय ह्यो पेरी पेरी मसाला आणला, त्यानंतर आणलाय चाट मसाला, त्यानंतर हळद, मीठ, तेल आणि महत्वाचं मका.
हे माहिती आहे किती टाकायचं, काय टाकायचं?
हे करून नियोजन काहीतरी. आणि चीज पॉपकॉर्न पण बनवणार आहे आपण, तर चीज पण आणलेलं आहे.
होय, लय बेकार, लय श्रीमंत आहे हा यावेळी.
लय श्रीमंत नियोजन. आणि बिल आणले त्यासोबत 381 रुपयाचा फुल खर्च. तर बघूयात आपण 381 रुपयात किती पॉपकॉर्न बनवता येतं आपल्याला. <laughs> पहिली स्टेप पार झालेली आहे आपल्यावाली. याच्यावर हे ठेवू कुकर.
मला वाटतं ते एकदा युट्यूबला बघायला पाहिजे होतं कसं करते.
काय करत नाही.
काहीच गरज नाही.
हा हा, बसा बसा खाली, तुम्ही दिसनात. आपण थोडं तेल टाकू आता याच्यात.
बस, मला वाटतंय लय झालं ते.
बस आहे का नाही? हां, थोडं तेल टाकू.
मी ते टाकतो बरं.
बरं ठीक आहे.
मीठ टाकायचं का आता?
काय माहित बाबा, बघा बघ. तुमच्या अंदाज एकदा युट्यूबला बघायला पाहिजे होतं. हे व्हिडिओ आम्ही युट्यूबलाच टाकणार आहेत, पण आधी बघावं लागेल आम्हालाही पण.
हो, बरोबर होणार सगळं, थांबा. आता आपण याच्यात पॉपकॉर्न टाकू.
अरे अरे, हाताने टाक ना, हे बाता बाता पडत.
बरं ठीक आहे, तसं करतो. ओके.
हो.
बस ना खाली.
आणि मसाले किती टाकणार?
मसाले झाल्यानंतर टाकी वरतून, आहे का नाही? आता एखादी शिट्टी होऊन देऊ आपण.
शिट्टी होती घ्यायची?
शिट्टी होत असेल ना.
हे झालं सुरू.
आवाज येऊ राहिलाय.
हो माय गॉड यार, काहीतरी आयुष्यात पहिल्यांदा बनवतो.
बनवून राहिला आता पॉपकॉर्न.
वाप निघते मला वाटतं याच्यात.
कुठून वाप नाही निघायची होय.
ए, वर का गेला?
होते राव, शिट्टी होती. आपण हे करू, शिट्टी करू पहिले, आहे का नाही?
खोलून बघू काय झालंय.
नाही नाही, खोलून नाही.
गॅस बंद कर ना.
उडते ना तिकडं तिकडं. हा.
ओ.
हो वा.
ए राव.
सक्सेसफुली पॉपकॉर्न आम्ही तयार केलेले आहेत.
थोडं प्रोडक्शन कमी असल्यामुळं आम्हाला माहीत नव्हतं काय साहित्य लागन काय, म्हणून आम्ही अचानक भयानक ही शाल आथरलेली आहे आणि ह्याच्यावरच टाकणार आहे. आता यांनी जे आहे ते तेलापासून हे पॉपकॉर्न बनवले होते, पण मी जरा श्रीमंत असल्यामुळं मी चीज बनवणार आहे. पेटेव चल.
हा, बरं ठीक आहे. हा, मी असिस्टंट आहे सरांचा.
हां. हे चीज आहे, हे आपलं अमूलचं आहे.
हे काढ ना.
पण ह्याच्या दुसऱ्या कंपनीचं नाव आहे. हे असं ठेवलं, पहिलं जर तुम्ही घरी बनवत असाल तर असं ठेवायचं. हे चीज आहे. आता हे मला ॲक्च्युली खरंच नाही माहीत ह्याचं करायचं काय, तरी बनवणार आहे.
अजून एक दोन चीज क्यूब.
नाही बाबा, एकच लय होईल ते.
नाही, दोन होते ना.
दोन?
दोन पाहिजे ना.
लय जादा झाले.
नाही नाही, कमी होईल मग.
ठीक आहे, बघू काय होतंय.
दोन टाकू आपण, दोन चीज क्यूब्स. आता वितळून देऊ आपण ते पहिल्यांदा, आहे का नाही?
ते वितळतं का का जळतं?
नाही, वितळत ते.
नाही, जळत आहे. थोडं तेल टाकतो, थांब.
नाही, वितळत आहे ते.
थांब ना, थोडं तेल टाकतो ना मग. थोडा मिक्स करतोय, सॉरी.
बस बस बस.
हां, आता बघ. हा, आता होईन ते मनाने. चल.
आहे का नाही?
हा, आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं नमक टाकतोय. ते मी म्हणलं ना, जळालं.
जळत आहे ते खाली.
मी तेच म्हणलं, तुम्ही हे टाकलं.
चीज जळत आहे.
चीज आता नव्हतं टाकायचं, हे चुकलं आचार्याच्या, <laughs> पण तरी टाकणार आपण. चल.
हा, हे फुटायचं तर नाही ना पॉपकॉर्न मुळे? हो, म्हणजे आम्हाला व्यवहार नाही म्हणून म्हणलं.
ही तर आज आत गेली, ही काढली, कसं वाटत?
हो. तर आता बघूया दुसरी बॅच मध्ये काय झालंय.
आ, सगळं जळालं.
जळालंय.
हा, काढतो.
खालचं जळाला वाटतं.
थांबा थांबा थांबा, तसेच थांबा, तुम्हाला दाखवतो काय झालंय.
थांबा, हे थांबते ही दे.
ही बॅच जरा खराब निघली.
हे चुकीचा आचारीच मला चुकीचं हे दिलं.
आमच्याकडे <laughs> कुठं ना झालाय.
ये थांबा थांबा, पुढली बॅच चांगली होईल, पण हे काढावं लागेल सर आधी. हे बघा, आयुष्यात यश येतं, अपयश येतं. हे यश आलं, पुन्हा हे अपयश आलं. आता नव्याने सुरू करणार आहेत आम्ही घ्यापासून.
घे, घे बसून.
आता बघू आता काय होते, पण ह्यावेळेस आम्ही ज्या मागं चुका केल्या त्या आता करणार नाही.
त्या परत हा
आणि आयुष्यात चुका करणं बी खूप गरजेचं आहे की आपल्याला कळतं कधी हे मोटिवेशन व्हायला लागलं.
बरोबर आहे.
सॉरी
मोटिवेशन व्हायला लागलं. दाखव दे ते हे झाले ते.
तरी मी आहे.
आचार्य तू या.
मीठ हे स्वादनुसार टाका आणि जादा झालं तर काय मलाच बोलू नका.
बस बस बस, ठेवून दे उलट.
बघा.
हा उडत नाही त्याने. हा असं ठेवून द्या बस.
काय वाद नाही ना व्हायची.
नाही काहीच वाद नाही. हा काय उलट ठेवल्यावर मला वाटतं व्यवस्थित होईल.
दरवेळेस नाही,
दरवेळेस काहीतरी नवीन
एकदा झाकण उडून जाईल. 400 रुपयाचे पॉपकॉर्न किती रुपयात बनते हे बघण्यासाठी आम्ही 3000 रुपये घातले.
म्हणजे बघण्यासाठी आम्ही. मला खरंच प्रश्न पडायचा हो, म्हणजे आपण जे 400 रुपये पॉपकॉर्न घालतो पिक्चर बघताना, तर ते नेमकं हा आणि घालायची गरज आहे कितीला बनते नेमकं ते पण.
घालायची गरज आहे का? शेवटला खरंच घालायची गरज होईल.
हा ते घेतल्या तर परवडले असते.
कुठलं की वर येतो.
हा हा हा
वा, मी गरमागरम तुम्हाला खाऊन दाखवू शकतो.
कारण प्रत्येक वेळा आपण काहीतरी नवीन शिकतोय.
आता पुढल्यास आम्ही हे बी ठेवणार नाही.
नाही ठेवा लागेल पुढे ते सगळे.
आम्ही ह्या बॅचमध्ये हे शिकलो की जाळ कमी ठेवा.
अर हा
आणि आम्हाला आता जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नंतर सांगायचं नाही असं करायचं होतं तसं करायचं होतं, आम्ही बिना अनुभवाचं केलंय.
बिना अनुभव आहे, बिना अनुभव.
बस झालं. घे घे टाक. हट, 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 हट.
चटका भाजला हो. पिरी पिरी मिक्स नाही झाले. किती बॅच आपली आता?
हे बॅच चौथी. हे आम्ही गरिबांना देऊन टाकणार, आम्हीच खाली गेल्यावर घरी.
गरम गरम खायची मजा चांगली.
आणि आम्ही आमच्या हाताने खायचं, मला भार लागू राहिलं.
चौथी बॅच इथं तयार झालेली आपली.
थोडी काळी झाली. प्रत्येक बॅचचा कलर वेगळा आहे, पण ही बॅच एकदम प्रॉपर झालेली हो. राईट, अशीच पाहिजे. हे काय रे? हे मीठ आहे, मीठ नको टाकू लई.
आहे का नाही? मीठ वरतून टाकावं लागेल मला वाटतंय.
मला तेच वाटत आहे. हे जे आहे मीठ आहे आणि मीठ टाकलं नाही पाहिजे. आता हे आम्हाला चौथ्या बॅचला कळालं.
आता चौथ्या बॅचला कळालं की मीठ टाकायला नाही पाहिजे.
चला आता आमची शेवटची बॅच झालेली आहे.
झाली का?
ते जळत ना, असे दोन चार राहिले तरी चालतं.
आता आमची शेवटची बॅच झालेली आहे. जवळजवळ 7 बॅच आम्ही काढलेले आहेत तिथं. सातच नाही, 6 बॅच काढलेले आहेत.
6.
यात थोडे मनुके राहिले तिथं खाली करपलटी तेवढं लास्टला बघू बरं का जळाले का काय. ठीक आहे, आपण एवढं पॅकेट संपवलेलं आहे सगळं आणि त्याच्यापासून एवढे पॉपकॉर्न तयार केलेले आहेत. तिकडे दाखव. आणि टाकी गॅस बीस सगळं आपल्याला फ्रीमध्ये भेटलेलं आहे. एवढे पॉपकॉर्न जे आहेत इकडचे तर मित्रांनो, इकडचे दिसते ते 400 रुपयाचे आहेत, म्हणजे 408 रुपयाचे आहेत, 18% GST देऊन. आणि ते आम्ही बनवलेले आहेत 381 रुपयाचे. तर बघूयात आपण याच्यात किती बसतात. एक, दोन डबे धर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला समजलेलं आहे, या असे तीन बॉक्स भरतेत. तीन बॉक्स जरी म्हणलं तरी
1500, 1200.
चार एक चार, चार चार 12, 1200 रुपयाचे हे पॉपकॉर्न होते. आणि आपल्याला त्याला बनवायला खर्च आला आहे किती?
350 रुपये.
हा, 381 रुपये खर्च आलेला आहे. आणि पर पॅकेट जर आपला खर्च मोजायचा म्हणला तर आपल्याला लयत लय 100 रुपये.
हा, 120 रुपये.
हा, 110, 120 रुपये आपल्याला एक पाकिट पॉपकॉर्न बनवायला खर्च आलेला आहे.
पुढल्या वेळेस जर तुम्ही पिक्चर बघायला जाता तर तो व्हिडिओ दाखवा आणि त्याला माझे 120 रुपयाला द्या.
हा, एवढा मोठा बरं का. ह्यो एक्स्ट्रा लार्ज पॅक आहे. ह्यो जो पॅक आहे ना तो एक्स्ट्रा लार्ज आहे. लार्ज याच्यापेक्षा छोटा असतोय, त्यापेक्षा छोटा दुसरे दुसरे असतात, पण एक्स्ट्रा लार्ज आहे, सगळ्यात मोठा घेतलेला आपण. तर आता 100 रुपयात ते लोक जवळजवळ 300 350 रुपये कमवतात, आहे का नाही?
त्यांचं काम आहे, आपण काय.
आपल्याला का, आपण काय बोलायचं, आपला काय घेणं देणं नाही. मग मला प्रश्न पडला होता, त्याचं उत्तर आपल्याला भेटलेलं आहे या ठिकाणी.